कोपरी पाचपाखाडी विधानसभा संघटिका, ठाणे महानगरपालिकेच्या माजी नगरसेविका मालती पाटील यांचा वाढदिवस ठाणे शहरात विविध सामाजिक, सांस्कृतिक आणि सेवाभावी उपक्रमांनी उत्साहात संपन्न झाला. याप्रसंगी ठाणे सिंधी समाज कोपरी यांच्या वतीने गुरुभगत कंवरराम मार्ग या नामफलकाचं अनावरण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. त्यानंतर स्वरगंध संगीत मैफिल आणि सप्तक स्टुडिओ यांच्या संयोजनात हिंदी व मराठी गाण्याचा रंगतदार कराओके शो आयोजित करण्यात आला होता. वाढदिवसानिमित्त मालतीताईंचं औक्षण करून केक कापण्यात आला. यावेळी उपस्थित मान्यवरांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी माजी आमदार रवींद्र फाटक, माजी नगरसेवक नारायण पवार, उपशहर प्रमुख प्रकाश कोटवाणी, कोपरी विभाग संघटक रमाकांत पाटील, विभाग प्रमुख प्रशांत पाटील, संतोष बोडके, महिला विभाग समन्वयक यमुना म्हात्रे, महिला विभाग प्रमुख निर्मला काळे, मनीषा शिंदे, समस्त शिवसैनिक, युवासैनिक, महिला आघाडी सदस्य आणि परिसरातील नागरिक. या विशेष प्रसंगी लोकनेते रमाकांत दादा पाटील यांनी सर्व उपस्थितांचे मनपूर्वक आभार मानले. मालतीताईंना उदंड आयुष्य आणि यशस्वी सार्वजनिक वाटचालींसाठी सर्व स्तरातून शुभेच्छांचा वर्षाव देखील करण्यात आला.
या ठिकाणी या प्रभागात पाटील हे जे गटप्रमुख आहेत मालती पाटील यांचे उपस्थित आणि यामुळे या ठिकाणी प्रमुख आणि त्यांचे मित्र देखील आहेत आणि या ठिकाणी मालती पाटील यांना केक भरवून वाढदिवस साजरा करत आहेत. मालती पाटील यांचा वाढदिवस ज्या कोपरी
मोठ्या उत्साहात हा वाढदिवस साजरा होताना आपल्याला पाहायला मिळतोय.
आणि कोपरी
शिवसेनेच्या माजी नगरसेविका मालती पाटील यांचा आज वाढदिवस आहे आणि हा वाढदिवस ठाण्यातील कोपरी शिवसेनेच्या जनसंपर्क कार्यालयात मोठ्या उत्साहात साजरा होताना आपल्याला पाहायला
मालती पाटील यांचा वाढदिवस जो आहे तो अभिषेक सोहळ्याचा कार्यक्रम आता सुरू झालेला आहे. प्रभागातील विविध पदाधिकारी देखील मालती पाटील यांना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत आणि कोपरी प्रभागातील या ठिकाणी महिला मोठ्या प्रमाणामध्ये मालती पाटील यांना शुभेच्छा देण्यासाठी येत आहेत. मालती पाटील यांच्या माध्यमातून महिलांसाठी विविध उपक्रम प्रभागामध्ये राबवले जातात आणि यामुळेच मालती पाटील या महिलांसाठी अतिशय जवळच्या मानल्या जातात. कोपरी प्रभागामध्ये मालती पाटील यांच्या
देव छत्रपती शिवाजी महाराज, आई तुळजाभवानी आणि आई एकवीरला वंदन करून आज आदरणीय आमच्या लाडक्या नगरसेविका मालतीताई पाटील यांना वाढदिवसाच्या स्वरगंध मैफिलतर्फे अष्टगंधी, स्नेहगंधी, पुष्पगंधी लाख लाख कोटी कोटी शुभेच्छा. मालतीताई, आप जियो हजारों साल और साल के दिन हो 50,000. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
भीड काही ठेवा आल्या गेल्याची मुरवत राख.
आज 1982 ते 83च्या दरम्यानमध्ये या ठिकाणी एक नामफलक लागलं होतं आणि कसं जुनं पुराणं नामफलक होतं. संत कुंवरराम महाराज हे या सिंधी समाजाचे एक श्रद्धास्थान, आशास्थान होतं. त्याच्या आयुष्यामध्ये त्यांनी अनेक प्रकारचे कष्ट करून, भजन कीर्तन करून त्यांची जेवढी संपत्ती होती सर्व संपत्ती गोरगरिबांसाठी वाटून दिलेली आहे. त्याचप्रमाणे ही जी गोष्ट, हे असे संत होते की ज्यांनी आपलं पूर्ण आयुष्य हे लोकसेवेसाठी आणि या सिंधी समाजाच्या उद्धारासाठी खर्च केला. अशा सत्पुरुषाचं या ठिकाणी नामफलक लागण्यासाठी सिंधी समाज ठाण्याच्या वतीने आमच्याकडे मागणी आली आणि लगेच त्या तुर्तता मागणीसाठी पूर्णतः नगरसेविका मालती पाटील यांच्या माध्यमातून आणि या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, त्याचप्रमाणे खासदार आपले नरेशजी म्हस्के साहेब आणि आमचे या ठिकाणी उपविभाग प्रमुख प्रकाशजी कोटवानी यांच्या सर्वांचे उप शहर प्रमुख प्रकाशजी कोटवानी यांच्या सर्वांच्या सहकार्याने आज या ठिकाणी अति भव्य दिव्य असं हे नामफलक लागलेलं आहे. मी पुन्हा एकदा नगरसेविका मालती पाटील यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा देईल आणि सिंधी समाजाचं असंच प्रेम आमच्यावर सदैव राहो अशी मी अपेक्षा करतो. माझे दोन शब्द म्हणतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भगत शहीद संत कंवरराम साहेबांच्या आज जे नाव फलकचं अनावरण झालं आहे आमची वहिनी मालती वहिनीच्या वाढदिवसानिमित्त, आणि हा सिंधी समाजासाठी जाम गौरवची गोष्ट आहे की आजच्या दिवशी, वाढदिवसाच्या दिवशी आज ही समाजाला चांगली भेट वहिनीनी दिलेली आहे. मी माझ्यातर्फे, शिवसेना कोपरी विभागातर्फे, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, आमचे जिल्हा प्रमुख नरेश म्हस्के खासदार साहेब यांच्यातर्फे मी वहिनीला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
Thank you.